चित्रपटात अनेकदा काही कौटुंबिक भावनिक दृश्य दाखवले जाते. चित्रपटात दिसणारा हा प्रकार प्रत्यक्षात समोर आलाय. भगवान भोलेनाथच्या मंदिराजवळ उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेतील व्हेंटिलेटर स्ट्रेचरवर असलेल्या एका आजारी आईसमोर तिच्या एकुलत्या एक मुलीचं लग्न लावून देण्यात आलं. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना बिहारच्या भोजपूरच्या दिनेश्वर धाम मंदिर परिसरातील आहे. या ठिकाणी कोल्हा रामपूर गावातील रहिवासी असलेल्या सुनीता देवी अजय राय या महिलेच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या. त्यांच्या उपचारासाठी रुग्णालयात भरती करण्यात आलं. त्यानंतर ही महिला आता फक्त काही तासच जिवंत राहू शकते असे डॉक्टरांनी सांगितले. याबाबतची माहिती सुनीता देवी या महिलेलाही झाली. यावर माझ्या मृत्यूआधी माझ्या मुलीचे लग्न व्हावे अशी शेवटची इच्छा त्यांनी व्यक्त केली. यानंतर कुटुंबियांनी रुग्णातील डॉक्टर प्रेम कुमार यांच्याशी संवाद साधला आणि या संवादानंतर त्यांची संपूर्ण टीम महिलेला रुग्णवाहिकेत घेऊन दिनेश्वर धाम मंदिर इथे घेऊन आली. या ठिकाणी वर वधू आधीपासून तयारीत होते. यानंतर या ठिकाणी सुनीता देवी यांची एकुलती एक मुलगी प्रीती कुमारी हिचे लग्न दानापूर येथील मानस गावातील रहिवासी असलेला अजित कुमार राम सुरेश राय या तरुणासोबत लावून देण्यात आला. याबाबत मुलीचे वडील आणि सुनीता देवी यांचे पती अजय यांनी सांगितले की मुलीचे लग्न एप्रिल महिन्यात ठरले होते. मात्र तिच्या आईची तब्येत गंभीर झाल्याने सांगितले की यांचे आयुष्य खूपच कमी राहिलंय. डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या दोन्ही किडन्या खराब झाल्यात आणि त्या फक्त 24 तासाच्या पाहुण्या आहेत. हे ऐकल्यावर सुनीता देवी यांनी आपल्या मृत्यूआधी आपल्या मुलीचं लग्न व्हावं अशी शेवटची इच्छा दर्शवली. त्यामुळे हे लग्न लावून देण्यात आले.